सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 14 सुटला आणि 14 मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय 14चा गडी विजेता? अतिशय सुंदर अशा एकूण 6 गाड्या पळतात. 6 गाड्यांचा रण संग्राम आहे.
लढत चालू झाली दोघात. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी.
गाडी क्रमांक 14चा निकाल. गाडी क्रमांक 14चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावली गाडी मल्लयोद्धा केसरी पलवान संतोष रुपला रामरापूर या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला चिंतामणी महाराज येवलेवाडी, विशाल ड्रायव्हर येवलेवाडी आणि सई वेगभाव मोडक वडकीकरांचा डावीला पळाला बनशा आणि उजवीला पळाला आदत किंग. आदत किंगचं नाव सांगून जा. उजवीला पळाला शंभू ड्रायव्हर गोंडवाडीकरांचा.